होता का काय राव? तुम्ही सेमीला आला ना बघायला, मग मागणं या तुम्ही, तुम्ही वर या मागणं. गाड्या सुटल्या, सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली.
एक पळतोय दहा गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. लढत आहे अलीकडे जीवा, पलीकडे इकडं चेंडू पळतोय, पलीकडे आप्पा करुंडेकर, अलीकडे छोट्या कोराचा.
अय कितवा सेमी होता? होय सेमी कितवा होता?
अ सेमी किती पलवान पलवान सेमी किती आहे?
त्यांनाच माहित नाही.
पलीकडे जीवा पळाला विटेकरांचा, अलीकडे लक्षा पळाला बावधनकरांचा.
होय पळत येणार. होय सेमी कितवा होता?
दोघात लढत झाली.
आहे काय ह्यो तरी थांबतोय का आपला तरी?
अ बावधनकर सेमी किती आहे? पहिला सीम आहे ना? हा,
काय नाही, त्यांनाच कळलं ना आम्ही कोणाला बोलतोय.
दोघात लढत झाली. काटाकीर अलीकडे पळाला विटेकरांचा चेंडू आणि पलीकडे पळाला विटेकरांचा जीवा.
होय मधनं पळणार रे,
एका गावात दोघात लढत झाली.
परत म्हणायचं आम्हाला मारत्यात तर शिवेगाळ करत्यात.
पुणेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी सुद्धा बिंजोडचं मैदान आहे.
सेमी फायनल एकचा निकाल. सेमी फायनल एक मध्ये सुंदर लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी मनोहर वैते मल्हार फॅन्स क्लब सासवड पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला सेमी फायनल दोन सुटला.
गाड्या सुटल्या, दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आहे,
सुंदर अशी गाडी पळाली. मनोहर मोठे सासवडकरांचा मल्हार आणि त्यांच्यावर पलवान रणजित पाटील विटेकरांचा जीवा आणि अभिजित भैया विटेकरांचा जीवा पळाला. सुंदर गाडी आणली आप्पा करुंडेकरांनी.
लढत चालू आहे. सुंदर गाड्या, कोण होतोय फायनल साठी पात्र? या गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या. गाड्या क्रमांक या मैदानातला सेमी दोन पोळला तीन वळलाय माग. आणि बैलगाडी मालकांना खुश खबर आहे, सात जूनला मौजे करवडी तालुका जिल्हा सातारा बिंजोरचं मैदान आहे सात जूनला करवडीला.
एक मिनिट. या ठिकाणी आज वाढदिवसाच्या मल्हारकडून त्यांना गुलालाच्या शुभेच्छा आहेत. त्याबद्दल या ठिकाणी सुंदर अशी गाडी आपण आपला एक हजार रुपये बक्षीस आहे आणि स्पर्धकांना पाचशे रुपये बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली.
जा खाली.
तीन पळतोय, तीन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे राजे, तिकडे या ठिकाणी
एक गाडी पास झाली.
पलीकडे कोकटे, अलीकडे राजा, दोघातल्या मध्ये पिवळं पळते. अतिशय सुंदर लढत झाली. काटाकीर लढत. पलीकडे कॉकटेल पळालं, अलीकडे पिवळा, दोघात लढत झाली.
या गाड्या सोडा गेले मागे, या गाड्या सोडा गेले.
सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा बैलगाडी मालक गाड्या झोपाय घ्या. सहा सात आठ नऊ दहा अकरा वाले गाड्या झोपाय घ्या. पाऊस वडूजच्या
पन्नास देसाई रोपशेठ देसाई
या
सेमी दोन मध्ये ड्रायव्हरला ठिकाणी पाचशे रुपयाचे बक्षीस आले. ड्रायव्हर बक्षीस द्या.
या ठिकाणी या सुंदर बैलाचे मालक प्रियता प्रियता पाटील चिंचपाडा, निखिल भाया घोरपडे यांच्यावर सुंदर अशी गाडी आणली, सुंदर आणि कॉकटेलची गाडी. त्याबद्दल सुनील ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. दादा ड्रायव्हर धवळकरांना पाचशेचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस. आपला मनापूर्वक धन्यवाद.
त्याचबरोबर या ठिकाणी या कॉकटेल बैलाचे मालक पिंटू शेठ मोडक वडकी यांच्याकडून या ठिकाणी सुंदर गाडी सनीला सनीला या ठिकाणी एक हजार रुपयाचे बक्षीस आले आणि समाजाला एक हजार रुपयाचे बक्षीस आले.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सुंदर
माझ्या मारा इथे बक्षीस दिलं जाईल.
सुंदर अशी गाडी पळते बालाजी आणि बाब्या डॉटची गाडी पर्णवड्यावर टेंबरीकर.
विजय ड्रायव्हर पोलीस गाडी बसा
राहुल माने गाडीकडे जा. या गाड्या सोडा गेले बाहेर, या गाड्या सोडा गेले. सहा सात आठ नऊ दहा अकरा, सहा सहा सात आठ नऊ दहा अकरा वाले तयार.
पाऊस जवळ आलाय हो, गाडी मालक गाड्या झोपाय घ्या.
सूरज
पाऊस जवळ आलाय, पाऊस समोर दिसतोय.
मोबाईल
गाड्या झोपाय घ्या, गाड्या पटपट झोपा. गाड्या सुटला, पाच सुटला
सोळा पाच सुटला, पाच सुटला या मैदानातला. पाच पळतोय, पाच मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा दहा गाड्या, दहा गाड्यात लढत आहे. पलीकडे या ठिकाणी शंभू आहे, अलीकडे सुंदर आहे, इकडे सोने आहे. सुंदर अशी लढत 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 झाली.
तानाजी. हम्म या ठिकाणी आता सुंदर गाडी पळवली प्रवीण ड्रायव्हर टेंबरीकरांनी तानाजीची गाडी, त्याबद्दल रिया जयेश पाटील सोनारपाडा आणि त्रिशा अतुल भगत धाकटा खांदा पनवेल यांच्याकडून या ठिकाणी पाचशे पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, ते मालकाकडनं घ्यायचं आहे आणि समालोचन करत पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे.
सूरज.